महाराष्ट्रातलं पॉवरफुल कुटुंब अशी ज्यांची ओळख आहे ते पवार कुटुंब. याच कुटुंबात मोठी फूट पडलेली आहे, त्यामुळं पॉवरचंही विभाजन झालेलं आहे. पवार कुटुंबातले sharad pawar असो, सुप्रिया सुळे असो की अजित पवार किंवा अलीकडेच राजकारणात आलेले रोहित पवार हे माहीत आहेतच, कारण ही सर्व नावं चर्चेत असतात. पण पवार कुटुंबात आणखीही सदस्य आहेत जे राजकारणापलीकडेही विविध क्षेत्रात आणि समाजकारणातही सक्रिय आहेत. पवार कुटुंबात नेमके सदस्य तरी किती आहेत? हा राजकारण आणि समाजकारणाचा वारसा मिळाला कसा? सविस्तर जाणून घेणार आहोत, पण त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. महाराष्ट्राचे 4 वेळा राहिलेले आणि सर्वात कमी वयात मुख्यमंत्रीपद मिळवलेले, केंद्रात मंत्रीपद भूषवलेले नेते sharad pawar. मूळ काँग्रेसच्या या नेत्यानं नंतर राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतःचा पक्ष स्थापन केला. महाराष्ट्राची दोनदा सत्ता मिळवली. सध्या याच पक्षाला मोठा संघर्ष करावा लागतोय, कारण 4 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेले अजित पवार यांनी आपल्या काकांच्या पक्षावर दावा सांगितला, 40 वर आमदार आपल्याकडे वळवून घेतले. पण असं असलं तरी शरद पवारांचं महत्त्व काही कमी झाल्याचं दिसत नाही. वयाची 80 पार केल्यानंतर देखील हा नेता अजूनही संघर्ष करतोय. कुठून मिळाली ही प्रेरणा? काय आहे sharad pawar आणि या कुटुंबाचा इतिहास आणि वारसा? या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी त्यांची पूर्ण वंशावळ जाणून घ्यावी लागेल. शरद पवारांचे वडील गोविंदराव तर आई शारदाबाई. खरं तर अनेकांना वाटतं की sharad pawar हेच पवार कुटुंबातले पहिले राजकारणी आहेत, पण असं नाहीये बरं का. आपली आई शारदाबाई यांच्याकडून त्यांना राजकारण आणि समाजकारणाचा वारसा मिळाला. शारदाबाई या पवार कुटुंबातल्या खऱ्या अर्थानं पहिल्या राजकारणी होत्या. त्या शेकाप म्हणजेच शेतकरी कामगार पक्षात होत्या. एक कार्यक्षम नेत्या अशीच त्यांची त्यावेळी ओळख होती. गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवार यांना एकूण 11 अपत्ये, 11 पैकी 7 मुलं आणि 4 मुली. ऐकून आश्चर्य वाटेल, पण या 11 जणांपैकी फक्त sharad pawar हेच राजकारणामध्ये सक्रिय आहेत. इतर सर्व भाऊ बहिणींनी विविध क्षेत्रात यश मिळवलं. त्यात शिक्षण, उद्योग, शेती, वकिली अशा विविध क्षेत्रांचा समावेश आहे. आता sharad pawar यांचे बंधू आणि भगिनी कोण आहेत त्यावरती एक नजर टाकूयात.
थोरले बंधू वसंतराव पवार हे एक वकील होते, पण न्यायालयाशी संबंधितच एका प्रकरणात त्यांचा खून झाला. दुसरे बंधू दिनकरराव म्हणजेच अप्पासाहेब यांचा हातखंडा शेतीमध्ये होता. चौथे बंधू माधवराव म्हणजेच बापूसाहेब हे एक व्यावसायिक होते. पाचवे बंधू सूर्यकांत हे नगर रचनाकार होते. पुढे ते विदेशात स्थायिक झाले. सहाव्या क्रमांकावर येतात सरला जगताप, सातव्या सरोज पाटील, नंतर मीना जगधने आणि नंतर नीलाताई ससाणे. या सर्व भगिनी या आपल्या कुटुंबामध्ये सध्या व्यस्त आहेत. प्राध्यापक ND Patil, सामाजिक कार्यकर्ते, शेकापाचे ज्येष्ठ नेते यांच्याशी सरोजताईंचा विवाह झालेला. या सर्व बंधू आणि भगिनींवर नजर टाकली तर लक्षात येतं की 11 जणांपैकी फक्त sharad pawar हेच राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यानंतरच्या पिढीत शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे या राजकारणामध्ये आहेत, तर अनंतराव पवार यांचे चिरंजीव अजित पवार हे पुढच्या पिढीतले सक्रिय राजकारणी आहेत. आता राष्ट्रवादीत दोन गट पडले आहेत. काकांचा पक्ष राष्ट्रवादीचं नाव आणि चिन्ह अजित पवारांनी निवडणूक आयोगामार्फत मिळवलं. हे वाद आता दिसत असले तरी सुरुवातीला मात्र कोणतेही मतभेद नव्हते. अजित पवार तर लवकरच राजकारणात आले, त्या तुलनेत सुप्रिया सुळेंचा प्रवेश उशिरा झाला. म्हणजेच सुप्रिया सुळे यांनी राज्यसभेची खासदारकी 2006 साली लढवली, तर अजित पवार राज्यातल्या राजकारणात त्याआधीच सक्रिय झाले होते. sharad pawar यांच्यानंतर पवार कुटुंबातून अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांनी राजकारणात पाऊल ठेवलं. सुप्रिया सुळे थोड्या उशिरा राजकारणात उतरल्या, परंतु त्यांच्या राजकारणातील प्रवेशाने कुटुंबात कोणतेही मतभेद झाले नाहीत असं पवार कुटुंबीय सांगतात. सुप्रिया सुळे यांनी दिल्लीतील तर अजित पवार यांनी राज्यातील राजकारण सांभाळलं. आतापर्यंत जी माहिती आपण घेतली त्यात तुम्हाला रोहित आणि अलीकडेच चर्चेत आलेले युगेंद्र पवार यांची नावं नक्कीच ऐकायला मिळाली नसतील. त्यांच्याबद्दलही जाणून घेऊयात. क्रमांक 2 चे बंधू दिनकरराव म्हणजेच अप्पासाहेब यांचे चिरंजीव राजेंद्र पवार आणि राजेंद्र पवारांचे चिरंजीव रोहित पवार. खरं तर रोहित पवार सुरुवातीला व्यवसाय सांभाळत होते, आताही ते सांभाळत आहेतच, पण यासोबतच ते आता आमदारही आहेत. म्हणजेच आपला व्यवसाय सांभाळत राजकारणही केलं, समाजकारणही केलं. पुणे जिल्हा परिषद सदस्य आणि आता आमदार, म्हणजे तिसरी पिढी राजकारणात आलेली आहे. रोहित पवारांविषयी थोडंसं अधिक जाणून घेऊयात. वडील राजेंद्र पवार हे कृषी व्यवसायाशी निगडीत आहेत. यातल्याच कामगिरीबद्दल राजेंद्र पवार यांचा पद्मश्री पुरस्कारानं सन्मानही झालेला आहे. रोहित पवारांनी कोणकोणत्या पदावर काम केलंय बघा.
तर बारामती तालुक्यातल्या शिरसुफळ जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व, बारामती ॲग्रो लिमिटेडचं मुख्य कार्यकारी अधिकारी पद, इंडियन शुगर मिल्स असोसिएशन म्हणजेच इस्माचं अध्यक्षपद अशा विविध पदांवरती त्यांनी काम केलेलं आहे. याचा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. राजकारणाची सुरुवात तळापासून वर त्यांनी केलेली आहे. सुरुवातीला जिल्हा परिषद आणि आता आमदारकी. आपल्या मतदारसंघातल्याच नाही तर समाजातल्या विविध घटकांसाठी, त्यातही तरुणांचे प्रश्न मांडण्यामध्ये ते पुढे असल्याचं दिसून येतं. सोशल मीडियावरती देखील ते ऍक्टिव्ह असतात आणि राष्ट्रवादीच्या सध्याच्या संघर्षामध्ये किंवा या संघर्षाच्या काळामध्ये sharad pawar यांच्यासोबत ते खंबीरपणे उभे आहेत. एकीकडे रोहित पवार राजकारणात चांगलेच सक्रिय झालेले असताना दुसरीकडे अजित पवार यांचे पुत्र पार्थ आणि आता तर जय पवार देखील राजकारणामध्ये उतरलेले आहेत. कारण 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवारांच्या या धाकल्या पुत्राला देखील प्रचारामध्ये उतरवलेलं आहे. पार्थ पवारांनी 2019ची लोकसभा पुण्यातल्या मावळमधून लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला होता. sharad pawar हे पार्थ पवारांना तिकीट द्यायला फारसे अनुकूल नव्हते अशा चर्चा देखील त्यावेळी रंगल्या होत्या. आता 5 वर्षानंतर पुन्हा एकदा पार्थ यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झालेली आहे. मागच्या वेळेपेक्षा यावेळचा सर्वात मोठा फरक असा की पक्षामध्ये मोठी फूट पडलेली आहे. पण असं असलं तरी मतदार मात्र कामालाच प्राधान्य देतील असं बोललं जात आहे. रोहित, पार्थ आणि जय इथपर्यंतची नावं तर चर्चेत आहेतच, त्यात आता एका नावाची नुकतीच भर पडलेली आहे, ती म्हणजे युगेंद्र पवार यांची. अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते चिरंजीव आहेत, म्हणजेच अजित पवारांचे सख्खे पुतणे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्राच्या राजकारणात काका पुतणे राजकारण आणि वाद हा मोठाच विषय आहे. तो आता पुढच्या पिढीतही दिसून येतोय. म्हणजे आपल्याला एकटं पाडलं जातंय, आपल्याला डावललं जातंय असं म्हणत अजित पवार बारामतीकरांना भावनिक आवाहन वारंवार करतायत. आपले काका sharad pawar यांना सातत्यानं लक्ष्य करतायत. तर अजित पवारांचेच सख्खे पुतणे असलेले युगेंद्र पवार यांनी देखील आता आपले काका अजित पवार यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे की काय अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. अर्थात अजून निष्कर्षापर्यंत पोहोचता येत नाही, कारण युगेंद्र पवार राजकारणात अजून सक्रियच झालेले नाहीयेत. पण आपला व्यवसाय आणि समाजकारण या माध्यमातून त्यांचं काम सध्या सुरू आहे. युगेंद्र पवार यांच्या अलीकडच्या वक्तव्यांवरून ते sharad pawar यांच्या पाठीशी असावेत असं म्हटलं जातंय, तशा चर्चा सुरू आहेत. ते राजकारणात लवकरच पदार्पण करतील अशी देखील चर्चा आहे. युगेंद्र पवार यांच्याविषयी एक व्हिडिओ आम्ही केलेला आहे, तो bakhar live वर नक्की बघा.
एकूणच शारदाबाई पवार यांच्याकडून सुरू झालेला हा राजकारणाचा वारसा तिसऱ्या पिढीनं देखील चालवलेला आहे, तो देखील यशस्वीपणे असं दिसून येतंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियाही आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.